विधानसभा निवडणुकीदरम्यान कराड तालुक्यातील कापिल व गोळेश्वर येथे बोगस मतदान झाले असल्याचा आरोप उपोषणकर्ते गणेश पवार यांनी केला आहे. या प्रकरणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी कोणतीही चौकशी न करता बोगस मतदारांना पाठीशी घातले असून दिलेले पुरावे तपासण्यास टाळाटाळ केल्याचा ठपका गणेश पवार व नितीन ढापरे यांनी त्यांच्यावर ठेवला आहे. तसेच बोगस मतदारांवर गुन्हे दाखल करावेत आणि दोषी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची चौकशी करून त्यांच्यावरही कारवाई व्हावी, अशीही मागणी यांनी केली आहे. या पार्श्वभूमीवर कराड प्रशासकीय कार्यालयासमोर गणेश पवार यांनी चौदा ऑगस्टपासून उपोषण सुरू केले असून सोमवारी आंदोलनाचा पाचवा दिवस होता. तरी देखील अद्याप निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी भेट देऊन चर्चा न केल्यामुळे नाराजी व्यक्त करत गणेश पवार यांनी पत्रकार परिषद घेऊन माध्यमांसमोर संपूर्ण प्रकरणाचे पुरावे सादर केले.
गणेश पवार. मी गेले पाच दिवसापासून प्रशासकीय इमारत इमारत कराड येथे बोगस मतदानाच्या अनुषंगाने पाच दिवस झालं अमरण उपोषणास बसलेलो आहे. तरी या आंदोलनस्थळी निवडणूक निर्णय अधिकारी यांनी एकदाही भेट दिलेली नाही. याचं आजपर्यंत गणित उलगडलेलं नाही. कारण आता मला असा अशी आता मला अशी शंका येत आहे की त्यांनी याबाबत शंभर टक्के काहीतरी भानगडी केलेल्या आहेत. कारण आमच्या कापिल गावात ही न ही नऊ लोक राहायला नाहीत. या लोकांच्या नावावरती घर नाही, जमीन नाही, रेशन कार्ड नाही आणि या लोकांनी कुठल्याही लोकांवर रजिस्टर ॲग्रीमेंट केलं नसताना या लोकांनी बनावट आधार कार्ड तयार करून निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयात सादर करून मतनोंदणी नो मतनोंदणी करून मतदान केलेलं आहे. तसेच या लोकांच्या पूर्वीच्या ठिकाणची नावे प्रांताधिकारी यांनी वगळलेली नाहीत. निवडणूक निर्णय अधिकारी यांनी या लोकांची नावे न वगळता कापिल गावामध्ये का नोंदवली, हा माझा त्यांना पहिला प्रश्न आहे. जर त्यांनी या लोकांची नावे पूर्वीच्या ठिकाणाहून वगळून कापिल गावामध्ये लावली असतील तर त्यांनी ते पुरावे मला अथवा पत्रकारांना सादर करावे. तसेच त्यांनी पूर्वी प्रेस कॉन प्रेस कॉन्फरन्स घेतली होती, त्यामध्ये त्यांनी सांगितलं की आमची निवडणूक प्रक्रिया योग्य आणि पारदर्शक झालेली आहे. परंतु माझा त्यांच्यावर थेट आरोप आहे, निवडणूक निर्णय अधिकारी यांनी निवडणूक झालेल्या विधानसभेमध्ये भोगळ कारभार केलेला आहे, भानगडी केलेल्या आहेत. कोणत्या ना कोणत्या आमिषाला बळी पडून त्यांनी चुकीचा कारभार केलेला आहे. कारण त्यांच्याकडे या नऊ लोकांचं कुठलाही पुरावे नसताना त्यांनी चुकीच्या पद्धतीने आमच्या कापिल गावामध्ये या लोकांची नावे लावलेली आहेत. तरी या लोकांच्या वरती फौजदारी गुन्हा दाखल व्हावा व निवडणूक निर्णय अधिकारी यांची चौकशी होऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा.
अन्यथा मी माझं आंदोलन थांबवणार नाही.